संजय आवटे सर, संपादक दैनिक लोकमत, मंचावरती उपस्थित राव जाधवर सर आहेत, यांचंही जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूयात.
तुझसे ही देश, देश का युवा ही तो इस देश को दिशा देता है, तुझसे ही देश बनता है, तुझसे ही युवा संसद, युवा मकसद, युवा संसद, युवा संसद.
मग 80 आणि आता एकाचे दोन, दोनाचे चार, चार. आम्हाला काय करायचं राजकारणातलं? अशा प्रकारची भूमिका अनेकदा तरुणाई व्यक्त करते की तरुणाईनं राजकीय भूमिका घेतली पाहिजे, राजकीय विचार केला पाहिजे. कुठल्याही पक्षाची नाही, सत्ता सर्वसामान्य माणसाची आहे. म्हणजे या मुलांच्या भाषेमध्ये शरद पवार भाजपला I love you म्हणत होते, पण लग्न करायला तयार होत नव्हते.
अरे बाबा, आम्ही तरी कुठे लग्न केलेलं आहे?
<laughs> पण तुम्ही मग शरद
आम्ही फक्त त्यांच्या बरोबर आहे. काय समजलंय ना काय म्हणायचं? गुजर जाएगा ये दौर भी, जरा सब्र रखना. गुजर जाएगा ये दौर भी, जरा सब्र रखना. जब खुशियाँ ही नहीं रुकी तो गम की क्या औकात है. जब खुशियाँ नहीं रुकी तो गम की क्या औकात है, वो भी चला जाएगा भाई.
क्या बात, क्या बात.
हे काय चाललंय माझं? Up down up down. सापशिडीचा खेळ खेळलाय कधी? सापशिडी, सापशिडी मी लहानपणी खेळायचो.
हो हो.
त्या शिडीने वरती वरती जायचो, मध्येच कुठेतरी साप, परत खाली. ये मेरी जिंदगी है भाई. नाही नाही, माझा वापर कोणी करू शकत नाही. मी माझा वापर जो आहे माझ्या गोरगरीब जनतेसाठी मी झटलेलो आहे आणि लढलेलो आहे. माझा कुणीही वापर केला नाही, माझा वापर कोणी करू शकत नाही.